शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी शिवप्रसाद पराड, वेलाग्रो सिंजेंटा बायोलॉजिकल या कंपनीमध्ये रिसोड तालुका प्रतिनिधी म्हणून काम करतो. ही हळद क्षेत्र आहे. या हळदीच्या क्षेत्राला आपल्या या शेतकरी शेतकरी बंधूंनी वेलाग्रोचं विवा फेरलाईन आणि मास्टर 20-20 ड्रीपमधून हे सोडलेलं आहे. आणि बरेचसे शेतकरी आपले आता काही नवीन शेतकरी लागवड करणारे आहेत हळद यावर्षी, त्यांच्या मनामध्ये किंवा काही जुने शेतकरी आहेत त्यांच्या मनामध्ये किंवा मार्केटमधून आता ह्युमिक सोडावं का फेरस सोडावं, काय सोडावं नेमकं हळदीच्या वाढीसाठी, किंवा बऱ्याचशा शेतकरी बंधूंची हळद ही पानं जर बघितली तर पिवळे पडत आहेत, काहींची वाढ एकसारखी होत नाही, कमी जास्त होते. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगतो शेतकरी बंधूंनो, आपलं वेलाग्रोचं विवा एकरी 1 ते 1.5 लिटर तुम्ही या प्रमाणात ड्रीपमधून सोडू शकता. फेरलिन तुम्ही 500 ग्राम एकरी ड्रीपमधून सोडू शकता आणि सोबत मास्टर 20-20 तुम्ही हे ड्रीपमधून एकरी 5 किलो हे अशा प्रमाणात सोडू शकता. याचा रिझल्ट एवढा जबरदस्त आहे की तुम्ही हा प्लॉट पाहू शकता. आज रोजी या प्लॉटला 30 ते 35 दिवस झालेले आहेत. या पानाची कॅनोपी पहा, या पाण्याचा हिरवेगारपणा पहा आणि याच्यामध्ये अशी मुळ्यांची वाढ पण चांगल्या प्रमाणात झालेली आहे. याची वाढ आणि ग्रोथ ही जबरदस्त या प्लॉटची झालेली आहे आणि प्लॉट हा एकसारखा लेवलमध्ये बसलेला आहे, म्हणजे एक लेवलमध्ये हा प्लॉट वाढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही विचार न करता विवा फेरलिन आणि मास्टर 20-20, तर शेतकरी बंधूंनो, तुमच्या भागातील ज्यांनी पण विवा वापरलेले मागच्या वर्षी त्यांना तुम्ही विवा फेरलाईन आणि मास्टर 20-20चा रिझल्ट विचारू शकता. ते तुम्हाला नक्कीच त्याचा रिझल्ट सांगतील. आणि हळद लागवड शेतकरी बंधूंना मी सांगू इच्छितो की सध्याच्या परिस्थितीमध्ये तुमच्या हळदीला जर 30 ते 35 दिवस झालेले असतील तर तुम्ही विवा फेरलिन आणि मास्टर 20-20 हे ड्रीपमधून होईना किंवा ड्रिंचिंगमधून होईना, तुम्ही त्याची ड्रिंचिंग करून घ्या. आणि हळदीचं उत्पादन हे सुरुवातीलाच निर्भय करते की बा पीक कसं आहे. सुरुवात जर पिकाची चांगली झाली तर उत्पादन हे नक्कीच 100% चांगलं होणार. धन्यवाद.